तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत सारसबागेमध्ये. तर बघू शकता हा बाहेरचा रोड, जिथे की बाहेर दुकाने आहेत. तर बघू शकता इथं खूप सारे स्टॉल वगैरे आहेत आणि बघा एंट्रन्स या बागेचं. तर चला मध्ये जाऊयात. तर आता मी मध्ये आलेलो आहे. तर बघू शकता इथे किती मस्त आहे. तर इथे जे आहेत कमळाची फुलं असतात, पण आता सध्या नाही आहेत. तर हे बघू शकता हे तीन कासव आपल्याला पाहायला भेटलेले आहेत. आणि बघू शकता खूप मोठे अशी कमळाची फुलं असतात, पण आता सध्या नाही आहेत. आणि हे बघू शकता आसपासचा परिसर. आणि हे बघू शकता इथे एक मंदिर आहे गणपतीचं, जे की खूप म्हणजे पेशवे काळापासून आहे. तर बघू शकता. तर चला आता मंदिरात जाऊया. इथे रात्री लाईट लागते, फार मस्त वाटतं मित्रांनो इथं. तर इथं मासे पण बघू शकता, बऱ्याच प्रकारचे मासे आहेत तिथं. तर चला आता आपण बाहेर आलेलो आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.